एकता आणि अनुशासन हे ब्रीदवाक्य असलेली जगातील सर्वात मोठी गणवेशधारी युवा संघटना म्हणजेच राष्ट्रीय कॅडेट कोर. सशस्त्र दलाची युवा शाखा म्हणून सुद्धा हिला संबोधलं जातं. वायुसेना Nagpur येथील आर अँड व्ही स्क्वॉड्रन येथे N C C group headquarter नागपूरद्वारा हा शहात्तरावा वर्धापन दिन साजरा करण्यात आला. या कार्यक्रमास मुख्य अतिथी म्हणून group captain Khushal Vyas, group commander N C C group headquarter Nagpur सपत्नीक उपस्थित होते. एन सी सी कॅडेटद्वारा नृत्य, गीतं तसेच गोंधळाचे सुंदरसे सादरीकरण झाले. केक कटिंग सेरेमनी झाल्यानंतर कॅम्प फायर प्रज्वलित करण्यात आली. स्नेहभोजनानं कार्यक्रमाची सांगता झाली.
जय हिंद। मैं कर्नल वी सी शर्मा, मैं कमांडिंग ऑफिसर बीस MAHARASHTRA बटालियन हूँ Nagpur में। आज एनसीसी के छिहत्तरवें रेजिंग डे के अवसर पर मैं समस्त ऑफिसर्स, जेसीओस, परमानेंट इंस्ट्रक्टर स्टाफ और अपने प्यारे कैडेट्स को बहुत बहुत शुभकामना देना चाहता हूँ। जैसा कि आप जानते हैं, एनसीसी दुनिया की सबसे बड़ी ऑर्गेनाइज्ड स्टूडेंट ऑर्गेनाइजेशन है और ये राष्ट्र को बनाने में, यानी कि नेशन बिल्डिंग में बहुत ही महत्वपूर्ण भूमिका निभा रही है। इसी के चलते आज के दिन पे हमारे बहुत सारे इवेंट्स हमने प्लान किए हैं, जिससे कि ये जो एफर्ट है जो नेशन बिल्डिंग का और कैरेक्टर बिल्डिंग का, ये बहुत ज़रूरी है आज के समाज में, because ये जो बच्चे आज हम ग्रूम कर रहे हैं ये फ्यूचर लीडर्स बनेंगे हमारे देश के और यही हमारे देश की बागडोर आगे लेके जाएंगे। आज हमारे एक स्कूल ने चंद्रपुर में पहले एक साइकिल रैली की और ये सारे बच्चे एक हमारी हेरिटेज साइट है गोंड राजाओं की समाधियाँ, वहाँ पर इन्होंने जाकर उस समाधि की साफ सफाई भी करी और उसको मेंटेन किया।
अ, नमस्कार. मी group captain Khushal Vyas, group commander, N C C group headquarter Nagpur, आपल्या सर्वांचं एन सी सी दिवसच्या निमित्ताने अभिनंदन करतो. आपण सर्व लोक यावर्षी एन सी सीचा शहात्तरवा रेझिंग डे असं साजरा करत आहोत. N C C group headquarter विदर्भामध्ये मुली मुलींचे एन सी सी बघतो. आमच्याकडे सहा जिल्ह्यांमध्ये सह साडे सोळा हजार पोरं आणि दोनशे वीस शाळा आणि कॉलेज च्या थ्रू एन सी सी आम्ही सिटीजन्सला, लोकांना, पोरांना प्रोव्हाइड करवतो.
आम्ही Nagpur जिल्ह्याच्या शिवाय वर्धा, गडचिरोली, गोंदिया, भंडारा, चंद्रपूर या सर्व जिल्ह्यांमध्ये एन सी सीची सुविधा शाळे आणि कॉलेजमध्ये पोरांसाठी उपलब्ध करवतो. आपल्या सर्वांना माहिती आहे की एन सी सी म्हणजे समाजाचं सशक्तीकरण आणि आमचं हे ध्येय आहे, हे आमचं काम आहे की आम्ही विदर्भातले पोरांना एक मिलिटरीची ट्रेनिंग, एक आत्मविश्वास, एक युनिटी, एक डिसिप्लिन आणि आयुष्यात काही अशा वस्तू आणि अशा सुविधा उपलब्ध करून द्यायचं ज्यांचं त्यांचं पुढचं आयुष्य सररूपेण पडेल आणि ते आपले बाकी लोकांशी आयुष्यात दोन पाऊल पुढे असतील.
प्रतिनिधी Anil Balpande, N T V news Marathi, Nagpur.